नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहर महानगर आयुक्त साहेबांना निवेदन. परभणी शहरातील संकलित केला जाणारा दैनंदिन घनकचरा धार रोडवरील अनाधिकृत जागेवर न टाकण्यासाठी आज आयुक्त साहेबांना भेटून निवेदन देण्यात आले. धार रोड परिसर परभणी येथील रहिवासी धार रोड परभणी येथील कुठलीही परवानगी नसताना महानगरपालिका परभणी ही धार रोड येथील लोकवस्तीतील जागेवर शहरातील घंटागाडीद्वारे जमा केलेला घनकचरा हा आणून टाकत आहे. परभणीच्या शहराला बोरवंड येथे अधिकृत घनकचरा विघटन प्रकल्प असताना देखील महानगरपालिका मागील काही दिवसापासून धार रोडवरील लोकवस्तीतील जागेवर कुठलीही परवानगी नसताना कचरा आणून टाकत आहे. तसेच मटन चिकन मार्केटमधील वेस्ट कचरासुद्धा तेथे आणून टाकत आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी खूप घाण वास येत आहे. त्यामुळे तेथे मोकाट कुत्र्याची संख्या वाढली आहे. वारंवार विरोध करूनही निवेदन दिले आहेत. धार रोडवर टाकण्यात येणारा घनकचरा हा बंद करण्यात यावा व अनधिकृत असलेल्या जागेवर बोरवंड येथील प्रकल्पात टाकण्यात यावा. या सर्व प्रकाराकडे मेहरबान साहेबांनी गांभीर्याने लक्ष देऊन कचरा टाकणाऱ्या संबंधित दोषी कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी व धार रोडवरील अनधिकृतपणे टाकण्यात येणारा कचरा हा तात्काळ बंद करण्यात यावा, अन्यथा धार रोडवरील अनधिकृत जागेवर कचरा टाकण्यासाठी येणाऱ्या घंटागाड्यांना रोखावे लागेल. परिणामी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी महानगरपालिका प्रशासनाची राहील, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर माननीय सुनीलजी बाबा देशमुख, अक्षय भैया देशमुख, विनोद भाऊ कदम, आद पांडुरंग नाईकवाडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आठ नऊ वर्षापासनं परभणी शहरातील धार रोड येथील डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भामध्ये आमचा पाठपुरावा कंटिन्यू त्यासाठी चालू आहे की तो डम्पिंग ग्राउंड परभणी शहरातून उठला पाहिजे. त्या धार रोडच्या डम्पिंग ग्राउंडमुळे तेथील नागरिकांना आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. तिथे आता महापालिकेने प्रक्रिया करून तिथला बराचसा घाण जे आहे सध्या त्यांनी बोरवंड येथे घेतलेल्या जागेवरती त्यांनी तिथं स्थलांतरित केलेली आहे. नवीन डम्पिंग ग्राउंडला मान्यतासुद्धा त्यांनी महापालिकेने दिलेली आहे बोरवंड येथे. परंतु मागच्या काही दिवसापासून वारंवार इथं आपल्या धार रोड डम्पिंग ग्राउंडवरती कचरा काही महापालिकेच्या गाड्या तिथं वारंवार आणून टाकत आहेत, त्याच्यामुळे तिथं दुर्गंधी पसरत आहे. त्याचबरोबर तिथं काही जे असे मृत जनावरं आणि कापलेले जनावरांचे काही हाडामासाचे तुकडे तिथं आणून टाकले जात आहेत, त्याच्यामुळं तिथं खूप कुत्र्या कुत्रेसुद्धा खूप वाढत आहेत आणि त्याच्यामुळं काय की ते वास तिथं सडल्यामुळं ते दुर्गंधी खूप वा वाढत आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही आज तिथल्या सर्व शेतकरी आणि आजूबाजूच्या सर्व परिसरातील ना नागरिकांच्या वतीनं आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की हे कचऱ्याची इथं परवानगी नसताना इथं कचरा टाकत आहेत, तर हा कचरा जो आहे इथला येणारा हा प कचरा कुठल्याही परिस्थितीत इथला बंद झाला पाहिजे, कचरा इथं येऊन पडला नाही पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमच्या लेवलला काय कारवाई करायची करा, नाही तर जर का उद्या काही इथं प्रश्न प्रलंबित झाला तर याला प्रशासन जबाबदार राहील असं त्यांना सांगितलं. आणि आयुक्त साहेबांनी त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला लेखी आश्वासन देतो की कचरा इथून पुढे तिथे येऊन पडणार नाही कुठल्या प्रकारचा. त्याला तसं आयुक्त साहेबांनी आम्हाला ले आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
बाजूला खूप वसाहत वाढत आहे. तिथे जे डम्पिंग ग्राउंड आहे, गेल्या चार वर्षापूर्वी आयुक्तांनी लेखी उत्तर देऊन ते डम्पिंग ग्राउंड बंद करण्याचे आदेश दिले होते. तशा प्रकारचं लेखी पत्रसुद्धा दिलं होतं. वारंवार गुत्तेदार आणि काही हेवेदावे असलेले लोक मिळून कचरा इथं टाकला तर डिझेल उरल अशा भावनेतून इथं कचरा टाकतात. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. याच्या पुढे कचरा तिथं टाकण्यात आला तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा म्हणून आयुक्तासह गुत्तेदारावर सुद्धा तितक्याच जबाबदारी केस करण्याची आम्ही शेतकऱ्यांनी आणि त्या भागातील नागरिकांनी निर्णय घेतलेला आहे. म्हणून शासनाने आमच्यासोबत आता खेळू नये. याच्यानंतर आम्ही सरळ रीतसर त्यांच्यावर पोलीसमध्येच गुन्हा दाखल करू.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.